दैनंदिन जीवनात मराठी भाषेत आपण काही इंग्रजी शब्द वापरतो. अशा शब्दांना मराठी भाषेत कोणता पर्यायी शब्द वापरावा हे आपण पाहणार आहोत. इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. पेन लेखणी, टेबल मेज, ग्लास पेला, टी व्ही दूरचित्रवाणी, टेलिफोन दूरध्वनी, ऑफिस कार्यालय, मोबाईल भ्रमणध्वनी, बेल्ट पट्टा, साऊंड आवाज, पेपर कागद, मशीन यंत्र, फ्रीज शीतकपाट, बेड बिछाना, रूम खोली, ब्रेड पाव, किचन स्वयंपाकघर, हॉल बैठक, बॅटरी विजेरी, कॉम्प्युटर संगणक, ॲड्रेस पत्ता, फ्रॉक झगा, शर्ट कुर्ता, पॅन्ट पायजमा, गेट फाटक, डायरी रोजनिशी, कंपाऊंड संरक्षक भिंत, रेल्वे आगगाडी, बसस्टँड बसस्थानक, बेंच बाक, बल्ब दिवा, ब्रेकफास्ट नाश्ता, बॅट फळी, बॉल चेंडू, कॅलेंडर दिनदर्शिका, सिनेमा चित्रपट, गॅस वायू, लाईट प्रकाश, कव्हर आवरण, पोस्टमन डाकपाल. थिएटर चित्रपटगृह. ड्रायव्हर वाहनचालक. इंटरनेट आंतरजाल. ईमेल संदेश. इंजिनियर अभियंता. डॉक्टर वैद्य. नर्स परिचारका. हॉस्पिटल दवाखाना. प्रिंटर छपाई यंत्र. टूथ पावडर दंतमंजन. रोड रस्ता. पिक्चर छायाचित्रे. कीबोर्ड कळफलक. डाटा माहिती. व्हायरस विषाणू. लेटर पत्र. मेसेज संदेश. वेबसाईट संकेतस्थळ. कॅल्क्युलेटर गणकयंत्र. कॉम्प्युटर प्रोग्राम संगणक आज्ञावली. कॉम्प्युटर सॉफ्टवेअर संगणक प्रणाली. सॉफ्टवेअर कार्यसामुग्री. सिक्युरिटी सुरक्षा. मॉनिटर अनुदर्शक संच. फॅक्टरी कारखाना. Thanks for watching.